नमस्कार, मी अ, पूर्वा कौशिक, म्हणजेच तुमच्या आवडत्या मालिकेतली शिवा. अ, तर अ, गंमत अशी आहे, आज नेमका होळीचा सण आहे आणि त्यानिमित्ताने आपण इंटरव्ह्यू करतोय. बट तोच मुद्दा आहे की लहानपणापासून अशा प्रकारे होळी खेळली जाते आणि लहानपणी आपण काही विचार न करता कुठेही होळी खेळायचो, कुठेही रंग लागायचे. त्यानिमित्ताने आज पहिल्यांदा सिरियलची होळी आहे. आम्ही खेळले आहे आधी अशी होळी, पण अ, या निमित्ताने सिरियलची होळी खेळली जाते, तर मजा येते फार आणि गमती जमती होत आहेत. मी अंबरनाथला राहायचे लहानपणापासनं अ, आणि अ, अ, खरं तर होळीची सुरुवातच होळीच्या दोन दिवस आधीपासनं व्हायची, कारण की अ, आमच्याकडे होळी तयार करायची पण एक मुलींची वेगळी होळी व्हायची, मुलं वेगळी प्रकारची होळी तयार करायचे. सो ते पारंब्या आणण्यापासनं सगळे ती ला ती लाकडं आणण्यापासनं किंवा त्या ते नारळाच्या सुकलेली पानं आणण्यापासनं सगळी तयारी आम्ही करायचो. तिथपासून जी होळी सुरुवात व्हायची ती दुसऱ्या दिवसाच्या संध्याकाळपर्यंत, रंगपंचमीच्या संध्याकाळपर्यंत सुरू राहायची. तर थकून जायचो आम्ही फार. सो ही गंमत जम्मत तर स लहानपणीची होती. जसं जसं मोठं व्हायला लागलो तसं तसं रंगपंचमी खेळायला लागलो. मग कळायला लागलं की फार रंग, वाईट साईड रंग वापरू नये आपण. लहानपणी आम्ही कशातही कुठेही कोणाला बुडवायचो. मग नंतर नंतर हळूहळू रंग म्हणजे सुके रंग खेळायला लागलो. मग कॉलेजला आल्यानंतर वेगळी कॉलेजची होळी होती. सो व्हरायटी होती लहानपणापासून आत्तापर्यंत खेळणं. आणि आता तर सिरियलची होळी आहे ही. सो आम्ही ती शूट करतोय आधी आणि त्याचं अशा प्रकारे सेलिब्रेशन होतं आहे, ही वेगळी गंमत आहे आयुष्यात. घरी आपण पिशव्या बांधायचो आणि वरून खाली फेकायचो. म्हणजे हे तर प्रथा लहानपणी प्रत्येक मुलाने केलं असेल की कोणाच्या तरी अंगावर फेकायचं. सो हे करायचंच आम्ही लहानपणी सगळं, आत्ता नंतर नाही. पुरणपोळी ऑफकोर्स पुरणपोळी आवडायची मला.
कुणाची आवडती तुला कोणी बनवली?
अं, माझ्या आई आई खूप छान करायची माझी पुरणपोळी, तिची आवडते मला पुरणपोळी.
बर.
हं.
तू स्वतः कधी प्रयत्न केलास?
केला, आईला मदत करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याच्यावर स्वतः उठून काहीतरी करावं असं नाही. पुरण करण्याचा प्रयत्न केलाय मी.
बर. आणि आता गेली काही वर्ष तू या क्षेत्रात आहे, त्यामुळे तिथलीच होळी असती का स्वतःही काही वेगळी असते तुझी?
हम्म. नाही नाही, म या क्ष- तिथली पण होळी असतेच, पण आता गेले दोन वर्ष, आता हे दुसरं वर्ष आहे होळीचं. मागच्या वर्षीची होळी आमच्या सेटवर गेली होती, आम्ही शिवाच्या सेटवर, आणि हे आता दुसरं वर्ष आहे होळीचं आणि महासंगम होतोय. त्यानिमित्ताने आम्ही एकत्र अख्खे झीचे कलाकार अ, एकत्र होळी सेलिब्रेट करतो, त्यामुळे गंमत येते. मुद्दा तोच आहे की होळीच्या निमित्ताने, ह्या सणाच्या निमित्ताने सगळेजण एकत्र येतात. आपण वाईट गोष्टी अ, दहन केल्या जातात त्या अ, त्या गोष्टीमध्ये आपण अ, आणि अ, थंडी संपून उन्हाळा सुरू होतो, ही पण एक अ, मुद्दा सुरू होतो. तर त्या गोष्टीला वाईट गोष्टी दहन करायच्या म्हणजे एकमेकांशी चांगल्या प्रकारे वागणूक झाली पाहिजे. प्रत्येक माणसाचं माणसाशी माणूस म्हणून वागलं गेलं पाहिजे, ही माफक अपेक्षा आहे, ही माफक अ, इच्छा असते. ती झाली ना आयुष्यात, पूर्ण देशात, तरी छान होऊन जाईल सगळं.